मित्रांनो नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आपल्या Mutual Fund Marathi या यूट्यूब चॅनलवरती. सो आजचा आपला जो आहे नववा व्हिडिओ असणार आहे आणि या नवव्या व्हिडिओमध्ये आपण एक फार जास्त इंटरेस्टिंग टॉपिक असा कव्हर करणार आहोत, ज्या टॉपिकबद्दल बरीचशी मागणी होत होती आपल्याकडे. सो तो टॉपिक आहे इंडेक्स फंडबद्दल. म्हणजे इंडेक्स फंड म्हणजे नक्की काय, इंडेक्स फंडमध्ये कशा प्रकारे इन्व्हेस्टमेंट केली जाते, इंडेक्स फंड कशा प्रकारे मॅनेज होतात, कशा प्रकारे तुम्हाला ह्याच्यातनं रिटर्न्स मिळू शकतात, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपण आजच्या संपूर्ण व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत. विविध प्रकारचे इंडेक्स फंड आपण ह्याच्यामध्ये बघून घेणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओला काळजीपूर्वक लक्ष द्या. चॅनलवरती नवीन असाल आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा जे आहे ते नक्की करून ठेवा. सो इंडेक्स फंड आपण जेव्हा म्हणतो तेव्हा आपल्या डोक्यामध्ये पहिलं काय येतं? इंडेक्स. इंडेक्स फंड म्हणजे सोप्या भाषेमध्ये म्हणायचं तर इंडेक्सला फॉलो करत असलेला फंड, म्हणजे असा फंड जो इंडेक्सला फॉलो करतो, जसाच्या तसा फॉलो करतो, जसाचा तसा ट्रॅक करतो, त्याला आपण म्हणतो इंडेक्स फंड. म्हणजे त्या फंडमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली की त्या पर्टिक्युलर इंडेक्समध्येच इन्व्हेस्टमेंट केली असा तुमचा अर्थ होतो. फॉर एक्झाम्पल, आता इंडियन शेअर मार्केटमध्ये टॉपचे इंडेक्सेस, जे महत्त्वाचे इंडेक्सेस आहेत ते कोणते? निफ्टी आहे किंवा निफ्टी असेल किंवा सेन्सेक्स असेल किंवा बँक निफ्टी असेल किंवा इतर काही इंडेक्स असेल, IT असेल, फार्मा असेल, FMCG असेल किंवा फायनान्स इंडेक्स असेल, फिन निफ्टी ज्याला आपण म्हणतो. सो त्याप्रमाणे हे जे आहेत हे आहेत इंडेक्स. आणि ह्या प्रत्येक इंडेक्समध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आहेत इंडेक्स फंडचा ऑप्शन. म्हणजे तुम्हाला जर निफ्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल डायरेक्टली तर तुम्ही निफ्टीच्या इंडेक्स फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता, निफ्टी 50च्या इंडेक्स फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. समजा तुम्हाला बँक निफ्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची किंवा IT सेक्टरमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर तुम्ही ITच्या इंडेक्स फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. तुम्हाला सेन्सेक्सच्या टॉप 30 कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर तुम्ही सेन्सेक्सच्या इंडेक्स फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. मी तुम्हाला त्याचे एक्झाम्पल्स देईनच, पण एक गोष्ट लक्षात घ्या, इंडेक्स फंड जे असतात हे पॅसिव्ह फंड्स असतात. म्हणजे इंडेक्स फंडला पॅसिव्ह फंड असं म्हटलं जातं. आता पॅसिव्ह फंड आणि ॲक्टिव्ह फंड म्हणजे काय? सो जे फंड जे असतात, जे फंड मॅनेजर कडून ॲक्टिव्हली मॅनेज केले जातात, म्हणजे फंड मॅनेजर त्यामध्ये ॲक्टिव्हली इन्व्हॉल्व असतो. जसं की मल्टिपल फंड आहेत, सो ते ॲक्टिव्ह फंड येतात. आणि जे काही इंडेक्स फंड असतात त्यांना आपण म्हणतो पॅसिव्ह फंड. म्हणजे इंडेक्स फंड जे असतात ते ॲक्टिव्हली मॅनेज करावे लागत नाही, कारण की इंडेक्स फंडमध्ये केलेली इन्व्हेस्टमेंट ही त्या इंडेक्सच्या कंपन्यांनुसार, त्या वेटेजनुसार इंडेक्समध्येच केली जाते असं मानलं जातं. सो त्यामुळे तिकडे तुम्हाला ॲक्टिव्हली मॅनेज कोणी फंड मॅनेजर असण्याची गरज नसते, ते पॅसिव्हली मॅनेज केले जातात. तुमचा इंडेक्स जेवढे रिटर्न देईल तेवढे सिमिलर काइंड ऑफ रिटर्न्स तुम्हाला हे इंडेक्स फंडमधनं भेटतात. आणि अजून एक गोष्ट म्हणजे इंडेक्स फंडमध्ये तुमचा एक्सपेन्स रेशो जो असतो म्हणजे प्रत्येक फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी तुमच्याकडून एक्सपेन्स रेशो घेतला जातो. तो इंडेक्स फंडमध्ये कम्पॅरेटिव्हली थोडासा कमी असतो. म्हणजे बाकीच्या ॲक्टिव्ह फंडपेक्षा ऑब्विसली पॅसिव्ह फंडमध्ये एक्सपेन्स रेशो थोडासा कमी असतो. तर ते आपण कंप्लीट बघून घेऊया. एखाद्या इंडेक्स फंडचं एक्झाम्पल घेऊया. फॉर एक्झाम्पल मला निफ्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं, तर मी काय करणार? जर मला निफ्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर मी इथे येणार आणि निफ्टी 50 टाईप करणार, निफ्टी 50 इंडेक्स फंड. असं मी टाईप केलं की माझ्यासमोर मल्टिपल ऑप्शन आले. इथे बघा, LIC Nifty 50 index fund, Aditya Birla Nifty 50 index fund, Nippon India Nifty 50 index fund, SBI Nifty 50 index fund. Company ह्या विविध आहेत, AMC ह्या विविध आहेत, पण ह्यांची इन्व्हेस्टमेंट कुठे होते? निफ्टी 50मध्ये होते. फॉर एक्झाम्पल मी Nippon India Nifty 50 index fund घेतला. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट बघा ना, ह्याच्यामध्ये तुम्हाला ना एक्सपेन्स रेशो फार कमी आहे. एक्सपेन्स रेशो आहे 0.2%, म्हणजे चार्जेस तुम्हाला ॲक्टिव्ह फंडपेक्षा थोडेसे कमी लागतात. त्यानंतर तुम्ही ह्याचे रिटर्न्स बघा. आपल्याला इंडेक्स फंडचे रिटर्न्स बघायचे. इंडेक्स फंडने रिटर्न किती दिला आहे? 10 वर्षामध्ये 13.81% ह्याने रिटर्न्स दिलेले आहे इंडेक्स फंडने. म्हणजे ह्या इंडेक्स फंडमध्ये तुम्ही इन्व्हेस्टेड असतात 10 वर्षासाठी, तर ह्याने तुम्हाला जवळपास 13.81%चा रिटर्न्स दिलेला आहे. त्यानंतर समजा आपण अजून एक इंडेक्स फंड कम्पेअर करूया, तो म्हणजे UTI Nifty 50 index fund. So ह्या फंडने तुम्हाला गेल्या 10 वर्षामध्ये जवळपास 14%चा रिटर्न्स दिला. म्हणजे काय, मी तुम्हाला बोललो थोडंफार ह्याच्यामध्ये सिमिलॅरिटीज असणारच, कारण की हे सर्व जे आहे ते इन्व्हेस्ट करतात निफ्टी 50मध्येच, त्याच्यामुळे थोडासा डिफरन्स असू शकतो, 13.80 14 पॉईंट, म्हणजे थोडाफार फरक असू शकतो. पण मेजॉरिटी जेवढे रिटर्न्स निफ्टी देणार तेवढेच हा निफ्टी 50चा इंडेक्स फंड देणार. सिम्पल गणित आहे. सो गेल्या 10 वर्षामध्ये तुम्हाला 14च्या CAGRने ह्याच्यामध्ये रिटर्न्स भेटलेले आहेत. सो आता तुम्ही मग कम्पेअर करू शकता इतरांसोबत, जे मी तुम्हाला येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये करून दाखवणारच आहे की बाकीचे फंड या निफ्टीला बीट करतायत का, ह्या इंडेक्स फंडला बीट करत आहेत का, त्यांचा एक्सपेन्स रेशो काय आहे, ते किती चार्जेस घेत आहेत, बाकीचे लार्ज कॅप फंड जे असतील ते ॲटलिस्ट 14%पेक्षा जास्त रिटर्न्स देत आहेत का, हे आपण बघून घेणार आहोत. सो ज्या व्यक्तीला म्युच्युअल फंडमध्ये इंडेक्समध्ये इन्व्हेस्ट करायचं असतं त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन असतो तो म्हणजे इंडेक्स फंडचा. पण ज्यांना थोडेसे रिसर्च करून इन्व्हेस्ट करायचे आहे, थोडंफार अधिक रिटर्न्स हवे असेल तर तुम्ही ॲक्टिव्ह फंड्सच्या मागे सुद्धा नक्की जाऊ शकता, जे आपण येणाऱ्या व्हिडिओजमध्ये अगदी डिटेलमध्ये सविस्तरमध्ये एक्सप्लेन करणार आहोत. ओके, सो आता आपण फॉर एक्झाम्पल सेन्सेक्सचा इंडेक्स फंड बघूया एखादा. इथे बघा, Nippon India index BSE Sensex. So सेन्सेक्सने किती रिटर्न्स दिलेत 10 वर्षामध्ये? 13.56, बरोबर. सेन्सेक्स हा सुद्धा एक इंडेक्स आहे, 13.56% त्यांनी रिटर्न दिले. फॉर एक्झाम्पल एखाद्याला IT सेक्टरमध्ये इन्व्हेस्ट करायचं, तो काय करेल?
IT index fund असं इथे टाईप करेल. सो जेवढे पण ITचे इंडेक्स फंड आहेत ते इथे आले. आता ICICI Prudential Nifty ITचा index fund म्हणजे हा काय करणार, IT सेक्टरमध्ये इन्व्हेस्ट करणार, ITच्या इंडेक्समध्येच इन्व्हेस्ट करणार. म्हणजे ITच्या इंडेक्समध्ये जसं कंपन्यांचं वेटेज आहे त्याप्रमाणेच हा इन्व्हेस्ट करणार. IT सेक्टरमध्ये जसं कंपन्यांचं वेटेज आहे त्याप्रमाणेच तो तसं इन्व्हेस्ट करणार. मग किती रिटर्न्स दिलेत गेल्या 10 वर्षामध्ये वगैरे दिसत आहेत का? तर नाही, फक्त एका वर्षाचे रिटर्न्स दिसतात, कारण की ह्या फंडचं एज जे आहे ते 1 वर्ष 9 महिनेचं आहे. म्हणजे जवळपास 1.5 वर्षापूर्वीचा फंड लॉन्च झालेला आहे. सो याचे एका वर्षाचे रिटर्न जवळपास 20% तुम्हाला दिसत आहे. सो अशा प्रकारे तुम्ही कोणताही इंडेक्स इथे टाकू शकता. कदाचित तुम्हाला बँक निफ्टीमध्ये करायचे असेल, बँक निफ्टीच्या इंडेक्समध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल, इथे बघा Nippon India Nifty bank index fund, म्हणजे हा बँक निफ्टीमध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट करतो. ह्याचं एज जवळपास 2 महिनेच आहे फक्त. फक्त त्याचा काय फरक नाही पडत जास्त, कारण की तुमची इन्व्हेस्टमेंट इंडेक्समध्ये होते. सो हे असतात इंडेक्स फंड. तुम्हाला ज्या इंडेक्सला फॉलो करायचं, तुम्हाला वाटतं निफ्टी चांगलं करेल तर तुम्ही निफ्टीच्या इंडेक्स फंडमध्ये करू शकता. तुम्हाला वाटतं IT चांगलं करेल तर ITच्या इंडेक्स फंडमध्ये करू शकता. अदरवाईज तुम्ही ॲक्टिव्ह फंडच्या मागे सुद्धा जाऊ शकता. आपण ॲक्टिव्ह फंडबद्दल पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये प्रत्येक कॅटेगरी, प्रत्येक टाईप डिटेलमध्ये शिकणार आहोत. त्याचे रिटर्न्स बघणार आहोत, त्याचे रिस्कसुद्धा बघणार आहोत. रिस्क किती आहे, रिवॉर्ड किती आहे, भविष्यामध्ये काय होऊ शकतं, किती आपले पैसे जाऊ शकतात रिस्क असेल तर, किंवा किती भेटू शकतात, या सर्व गोष्टी आपण सविस्तर पुढच्या भागापासून डिटेलमध्ये समजून घेणार आहोत. सो आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे येणारे सर्व भाग फार जास्त महत्त्वाचे असतील. व्हिडिओ आवडलेला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. Thank you, धन्यवाद.